तेने वानर उद्वेगी.
असो सज्जन हो, कथा गोड आहे. जगाचा मालक आहे. हनुमानजी या ठिकाणी बिभीषणाच्या मंदिरात आलेला आहे. बिभीषणाचं मंदिर शोधलेलं आहे. विचार करू लागला, बाबा इथं आलो पण साधूची भेट झाली. साधूची भेट आयुष्य व्हावं पण आई नाही, करायचं काय? हनुमानजी विचार करू लागलेला आहे. आता इथं सीता नाही म्हणले, सीता शोधावं कुठं असा विचार करून प्रभू रामचंद्राचं ध्यान करीत हनुमानजी विचार करू लागले. आणि एवढ्या टायमात काय झालं?
शोधिले समस्त नगर, शोधिले हटके घर घर, शुद्धी न लभेची अणु मात्र, तेने वानर उद्वेगी.
हनुमानजी म्हणू लागलेले आहेत की बाबा सगळं मी नगर म्हणजे अर्ध शोधलेलं आहे आणि घरोघर गेलो प्रत्येकाच्या घरी, पण सीता सापडना, सीता शोधना, काय करायचं आहे, काय करू मी आता? आता असा विचार केलेला आहे. सदा सांगतो भगवान बरं का पाटील, माणसाला विचार करावा लागतो बरं का. आणि ज्याचा विचार मोठा, संसार मोठा, परमार्थ त्याच्यापेक्षा मोठा. म्हणून हनुमानजी विचार करू लागलेले आहेत. विचार करून पुढं काय करू लागला?
शोधिले समस्त नगर जान, जना देवगे वन, सोये शोधिले सावधान, तेने उद्विग्न वानर.
सगळं भवन शोधलेलं आहे आणि तिकडं इकडं बघितलेलं आहे, पण हनुमंताचं मन लागना बरं का. उद्विग्न म्हणजे मन विचार करू लागलेला आहे. मालकानं काम सांगितले आहे, शोधायचं आहे खरं, पण सीता शोधावा कुठं, काय करावा, विचार करून आता काय करू लागला हनुमानजी?
सीता शुद्ध्यार्थी उद्विग्न, अति चिंता कंपयमान, आता करू बुद्धी आपण, सीता चित्रत्न तेने धुवावे.
बसा बसा ठोकरा. खाली दाबा थोडं. आता या ठिकाणी सीतेची शुद्धी करायची आहे. आता काय करू म्हणून चिंता करू लागला हनुमानजी. आता मी काय करू, आता कोणता उपाय धरू, कुठं जाऊ बरं का, असं या ठिकाणी हनुमानजी म्हणला. आणि तुमच्या आमची सुद्धा तीच पाळी आहे. जर काही समजा घरामध्ये थोडं काही कुणी बोललं, काय काय करू, कसं करावा, काय विचार आहे बरं का, सहज जाता जाता सांगतो बरं का. एखाद्या आमना मातोश्रीला आणि या ठिकाणी कंटाळा आला, भांडणं झाली ती बरं का. ती म्हणजे आता जीवच देते, राहायचंच नाही, कवर श्वासावा. म्हणून या ठिकाणी ती म्हातारी म्हणले जीव द्यायला निघाली. आणि अचानक माझी गाठ पडली. म्हणले जय हरी, जय हरी शिंदे महाराज. म्हणलं जय हरी. अहो म्हणलं का आजी लईच म्हणलं तुमचा आज चेहरा पडलाय. आणि शिंदे महाराज माझा लईच कटाळा, जीव द्यायचा म्हणलं. बरं म्हणलं मग. आणि मग हातामध्ये खंदील होता. मी म्हणलं आई तुम्ही जीव तर द्यायचा म्हणतात, तो खंदील हातात कशाला? अहो काय शिंदे महाराज, विचुकाडीची भीती वाटती म्हणले, म्हणून खंदील मी हातात घेतला. तसं हनुमानजी म्हणू लागलेला, आता करू काय मी, कुठं शोधू बोला.
येथे शोधावया सीता शुद्धार्थ कळी माजवू नगरात लागता निष्ठुर आघात सीता शुद्धार्थ वदतील.
आता त्या ठिकाणी मला जर सीता सापडी नाही आणि नाही जर भेट झाली तर मला म्हणतील काय हनुमानजी कुशाणानं गेला, मी शोधतो मी शोधतो म्हणला आणि आता म्हणून मला काय करते नाव ठेवते लोक, बोलते लोक म्हणजे. म्हणून बाबा त्या ठिकाणी परमार्थ तुका महाराजांना प्रमाण दिलेलं आहे, कोणी निंदा कोणी वंदा आम्हा सोयीताचा धंदा. आणि निंदा बोलतच असते. म्हणून या ठिकाणी आता पुढचा विचार करू काय, हनुमानजी बोलू लागले.
रावणा ज्ञाती दारुण
आलं का?
त्या बेने न सांगती जन बुद्धी निर्धारी आपण कलह पूर्ण.
हनुमानजी म्हणू लागलेला आहे बाबा हे मी आता हिंडलो खरं आहे, पण राजा रावणाचा दरारा जास्ती आहे. राजा रावणाच्या भेने भेन आता ते सीता कुठं आहे कुणी सांगा ना, काय करायचं म्हणले. आणि ज्याचा दरारा आहे आणि तेच दरारा मला कमी करावं लागल, त्यालाच म्हणले शिक्षा लावावं लागल. हनुमानजी या ठिकाणी विचार करून आता कुठंपर्यंत आलेले आहेत बोला.
आपण राहून या गुप्त कळी लावी जे जेथिले तेथ वर्मे कर्मे आक्रंदत सीता शुद्धार्थ.
हनुमानजी म्हणू लागलेला आहे आता एक पर्याय करावा लागतो बरं का कुर्डे बाबा, आपण गुप्त थांबायचं, गुप्त थांबून आपला जोडीदार कोण आहे जाऊ द्या, आपला जोडीदार शेपूट आहे, शेपटाला या ठिकाणी आज्ञा द्यावा लागल आणि शेपटाला आज्ञा दिल्यानंतर शेपूट बराबर शोधेल आणि शोधल्यानंतर म्हणजे शेपूट शोधित नाही, फक्त शिक्षा लावणार आहे कोणाला. पुढची ओळी बोला.
ऐसे विचारून या जाण प्रवेशला लंका भुवन राजद्वारी संपूर्ण करी विंदन कलहाचे.
असं या ठिकाणी विचार केलेला आहे. राजा तो रावणाच्या दरबारामध्ये तो हनुमानजी गेला बरं. दरबारात गेल्यानंतर इकडं तिकडं बघू लागलेला आहे. आता राजाच्या दरबारामध्ये राण्या होत्या बरं का, पाण्याचा तोटा होता. आता तो हनुमानजी म्हणला एवढी संधी बघायची आहे बोला.
गुप्त राहुनी जनात वानर चेष्टा करीत कलहा माजवी जेथीचा तेथ कथा अद्भुत अवतारा.
अवधारा.
गुप्त राहोनिया हनुमंत कला आणि करी ग्रंथ करते म्हणते. आता हनुमानजी गुप्त राहणार आहे, गुप्त करून कला करणार आहे, शोध करायचा बसल्या बसल्या. काही माणसं म्हणते अरे आहे आम्ही बसल्या बसल्या शोध करतो, शांत राहा म्हणून शांत राहिलेले आहे. शेपटाला आज्ञा दिलेली आहे. आता शेपूट काय करतोय ते पुढच्या ओळीत ऐकू. बोला बाबा.
हनुमाने विनोदे पै जाण, निज पुच्छासी करी नमन.
आ
सीता शुद्धार्थी आपण साह्य संपूर्ण मज व्हावे.
हनुमानजीने या ठिकाणी समजा बसलेला आहे, आमचे बाबा बसलेले कुर्डे बाबा, आणि बसल्यानंतर शेपटाला असं घेतलं बोलून आणि चुंबन दिलं. बाबा अरे आपण लांबून आलेलो आहे, आपल्या सीताची शुद्ध करायची आहे. चुंबन घेतलं शेपटाचं. आता काय खर आपल्याला एकामेका सहाय्य करू, अवघा धरू सुपंत. अरे आपली सीतेची शुद्ध करायची. हनुमानजी संवाद करू लागले, शेपटा संग करू लागलेले. शेपूट मला मला बी तेच आहे ना का, माझी या ठिकाणी मैत्रीण कळालं का बाबा, कळालं का तुम्हाला मैत्रीण कोण आहे? हा जय श्रीराम. शेपूट चालायचं नाही, शेपूट म्हणे, शेपूट म्हणते अरे माझी सुद्धा मी पार्वती आहे आणि माझी सीता या ठिकाणी समजा आणली ना, मग त्याचा शोध मी बी करते ना. बोला बाबा.
पुच्छे गौरी फोडी घागरी, तीवरी पाडी दुसरी, सवे तिलकली तिसरी, चौथी तिवरी घटस्थ.
आ आ अरे बाबा या ठिकाणी समजा काही नगरीतल्या बाया पहिलं आता लय बरं का, आता मस्त आहे, जागेवर पाणी जागेवर सगळं आहे. पण पहिल्या महिला मंडळी पाणी नसलं की डोक्यावर एक घागर आणि कमरात एक घागर आणि चाललेले आहेत बरं का. तेवढी संधी माझ्या हनुमानजीनं समजा बघितले आणि या ठिकाणी त्या हळू समजा जिच्या डोक्यावर घागर आहे तिच्या समजा नाकामध्ये शेपूट घालायचं आणि ती सटकुनी शिकायची, घागरी दोन्ही पडायच्या. आता कसं झालं, कोण काय करतंय बोला.
पाचवी जाण पै चाचरी, सहावीचा दार धरी, शतानुशते असंख्य नारी, फोडी घागरी निज पुच्छे.
हा चाचरी चाचरी चला चाचरी. हा नारी पाचवी झाली, सहावी झाली, सातवी झाली, आशा सत्तान सते नारी एकीमेकीला घाबल्या, एकीमेकीच्या आड लपू लागल्या. काय करू बाई, एक कुणीतरी एक येत आहे आणि आमच्या नाकात सुद्धा आणि आम्हाला सता सताप शिकावं लागतो. एकीमेकीला प्रत्येकाला जीव प्यारा असतो बरं का. म्हणून अशा कितीतरी महिला आणि या ठिकाणी म्हणू लागल्या, मा अहो इतकी आपली बेजारी व्हायली, आपला राजा कुठे, आपल्या गलीमध्ये कुणी कुठे. हा चला
कोण मेला गेला मत,
आला तिथं, आला का बरं का. हा
निघोनी घागरी फोडित
बद्दल सांगू काय रे बाबांनो.
हनुमान पुचे भोवंडी नाकात.
अरे या ठिकाणी एकनाथ महाराज म्हणू लागले, त्या महिला म्हणू लागल्या, कोण मेला आला कृष्ण तुला आम्ही ताकीद करते कुणाच्या घरला. अरे कोण मेला आलेला आहे आणि ते मेला आला, आमच्या सगळ्या घागरी फोडून गेला. असा या ठिकाणी पाण्याचा तुटवडा आला, आमची फजिता झाली आणि आमचा राजा गार झोपला. अशा महिला तक्रारी करू लागल्या. अजिमाय अशी तक्रार हनुमानजी म्हणू लागले. काय बोलले हनुमानजी बोला.
पुढील्या चमकोनी नाचती, मागील दचकोनी झाडीती, नाकी पुच्छ भोवंडी मारुती, नारी शिंकती खसखसा.
अरे कुणी या ठिकाणी मागून हनुमंत हळूच काय ठिकाणी समजा ऐनाकामध्ये आणि नारी शिकती सट सटा असा आवाज त्या ठिकाणी आलेला आहे. आणि सगळ्या महिला मंडळ आणि घाबरून गेलेला आहे, करू काय बाबा असं चिंतन चाललं. बोला
नारी शिंकती थटा थटा, नार घागरी फुटती फटा फटा, दारी उदकाचा तोटा.
वा नारी शिकती सटा सटा, दारी उदकाचा तोटा तोटा, घागरी फुटती फटा फटा. अशी आमची अवस्था झाली बाई, करुगत काही काही सुशेना. अशा महिला मंडळांना मोर्चा केला. मोर्चा या ठिकाणी राजा रावणाच्या दरबारात आल्यानंतर काय झालं?
भरली घागरी नगरात, निघोने देखसी हनुमंत, वेंदो मांडिले परी गुप्त, तोटा.
पहिल्या घागरी येऊन देती हनुमंत नगरात, भरलेल्या घागरी अजाबात नगरात आणि येऊन देत नव्हता. असा हनुमान या ठिकाणी म्हणले करू लागला. आता बाया म्हणल्या काय करावा, पाणी नाही घरी, आपले डोक्यावर मुळे, हातात शेण. पहिलं आमच्या काळात म्हणजे मी नाही, पहिलं काय माझी असायची खेड्यापाड्याची बरं का, डोक्यावर या ठिकाणी मुळे असायची, हातामध्ये शेण असायचं आणि आलं टेकलं की घागर कोणी घ्यायची आणि आडाला पाणी शोधायचं. बाबा आपल्या आपल्याला बरं का आपण खेळायचे. अशी अवस्था. बाया म्हणल्या करावं काय माय, शेजारीला म्हणलं तर एक हंडा दे तर तिला बी पाणी नाही, आपल्याला बी पाणी नाही आणि घागरी तर सगळ्या फुटून गेल्या, आता करायचं काय असं सुद्धा चिंतन चाललं. बोला.
राजाने मला ये नगरी, घटस्फोट राजद्वारी, शंख करीती नर
नारी
सीता सुंदरी शोभली.
राजा मेला नगरी आणि शाह भीती नर नारी. गावरान भाषा आहे आमची. हा, आपल्या नगरीतला राजा मेला. हा, आता कोण वालीदार आहे बरं का? गागरी फुटू लागल्या. आमच्या घरचे बी होते पण रानात गेले कवाय. जुन्या ह्याच्यात काळात जुन्या बरं का. हा, आता का बाबा फोन आला की 2 मिनिटात दारात गाडी. पहिल्या गाड्या नव्हत्या. अशा महिला विचार करू लागल्या, राजा रावणाला म्हणले मेला राहिला, सीता सती आणली आमच्यावर या ठिकाणी, आमचं काबाड भाजलं बोलाय.
श्रीरामाची निज कांता चोरून आणली से सीता, तिने उठविले आकांता लंकानाथ करावया.
आली का तिथं? ती रामाची कांता चोरून आणली सीता सती, तिनं मारिला आखांत, तिनं आखांत केलेला आहे. सीता चोरून आणली राजा रावणानं, तवा या ठिकाणी आपला आकांत. ज्या टायमाला सीतेनं आणि या ठिकाणी आणलं त्या टायमाला पांडुरंग महाराज राजा रावणाची कळा गेली होती, लंकेतली बी कळा गेली होती. पण ज्या टायमाला राजा रावण पंचवटीला काकी आणि गेला होता सीतेला आणता, सीतेला घ्याना गेला. सगळ्या स्वर्गातल्या देवानी ऋषीनी मुनीनी अनेक ठिकाणी थरकापा झाला. अरे बापरे म्हणले, राजा रावणानं जर सीता आणि सीतेला हात लावला, कळालं का? कळालं पाहिजे हो. जर हात लावला राजा रावणानं तर राजा रावण जळून भस्म होईन, जळू. आणि मग जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, मग आम्हाला जन्मोजन्मी ह्याच्या ताब्यात राहावं लागेल. सगळ्या देवाने विचार केला, काय करायचं घरी बसून, चला ना म्हणले वाजता मठात चालू आहे रामायण. म्हणून सगळे देवाने विचार केला आणि सीतेला विनंती केली, बाई तुझं खरं रूप आहे ना, ते खरं रूप त्या राजा रावणाला दाखवू नको. ते खरं रूप सीतेनं आणि आपल्या त्या झोपडीमध्ये अग्नी पेटविला, अग्नीमध्ये खरं रूप टाकलं आणि छाया रूप आले बाहेर. बोला.
सीता शोभली दारुण, शोषिले रावणाचे, शोषिले राक्षसांचे जीवन, आता कैसे निवाचती प्राण, जीवने बिन जिने.
आता सीता शोधली दारुण. ठोंबरे महाराज या, 10 झाल्या तुम्हाला बी, तुमची 2-3 दिवसांबाहेर या ना वरी. ठोंबरे महाराज या, 10 घेऊ या वरी येऊया. ठोंबरे महाराज तुम्ही ठोंबरे महाराज, हा या, तुमच्या 10 आपले झाले, आपले कसे अन्याय करायचं नाही. <laughs> अगं माहीत झाले मला ह्यांच्या, बरं झालं बाबा. हा, असं या ठिकाणी चिंतन आहे. या ठोंबरे महाराज या, पुन्हा घेऊ त्यांना. असं या ठिकाणी गोड कथा चाललेली आहे. म्हणून हनुमानजी विचार करू लागले. नगरीतल्या बाया म्हणू लागल्या, करायचं माय काय आता, करायचं आता भांडण न्यायचं कोणापाशी, भांडण जर नेलं तर त्याला सुद्धा भीती आहे. बरोबर.
त्याला बी भीती आहे कुणाची? त्या म्हणले वानराची. तो सुद्धा म्हणाले या ठिकाणी म्हणजे आता काय करेन, मग आता न्यायचं कुठं? अशा सगळ्या महिला विचार करू लागल्या. बोला पुंडलिका वरदे.